आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. राज्यातील महाराष्ट्र धारण जमिनीचे तुकडे पाडण्यासाठी प्रतिबंध करणारा एक कायदा आहे एकोणीसशे सत्तेचाळीसचा. याच कायद्यानुसार राज्यामध्ये तुकडेबंदी हा कायदा लागू करण्यात आलेला आहे आणि हाच कायदा काल राज्याचे महसूल मंत्री Chandrashekhar Bawankule यांनी विधानसभेमध्ये हा कायदा रद्द करण्याची घोषणा केली. आता हा कायदा रद्द करण्याची घोषणा केली तेव्हापासूनच शेतकऱ्यांना या निर्णयाचा मोठा फायदा होईल असं बोललं जातंय आणि त्यामुळं हा कायदा नेमका काय होता, तुकडेबंदी कायदा म्हणजे नेमकं काय, त्याचा खरंच रद्द केल्यानं शेतकऱ्यांना काही फायदा होणार आहे का, हा जो काही निर्णय आहे तो नेमका काय आहे, याची सगळी माहिती आपण आजच्या the Agrowon शोमध्ये सोप्या पद्धतीने समजून घेणार आहोत. त्यामुळं तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सुरुवातीला आपण हे समजून घेऊया की महाराष्ट्र धारण जमिनीचे तुकडे पाडण्यासाठीचा प्रतिबंध करणारा हा एकोणीसशे सत्तेचाळीसचा कायदा नेमका काय आहे. या कायद्यानुसार ठराविक प्रमाणात कमी क्षेत्रफळ असलेल्या जमिनीची खरेदी विक्री करण्यासाठी कायद्यानं प्रतिबंध करण्यात आलेला होता. म्हणजे काय, तर तुम्ही एक विशिष्ट ठराविक पद्धतीनंच ते क्षेत्रफळ असेल तुमच्या जमिनीचं त्याची खरेदी विक्री करू शकत होतात, त्याच्या खाली ती करता येत नव्हती. आता याच पार्श्वभूमीवरती राज्य सरकारनं एक जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत शहरी भाग गावठाणापासून दोनशे मीटर अंतरापर्यंत आणि विविध प्राधिकरणामधील भागात झालेलं सर्व तुकड्यांचे व्यवहार हे मान्य करण्यात येणार आहेत. अशा प्रकारे एक गुंठेपर्यंत जमीन व्यवहारासाठी तुकडेबंदी कायदा रद्द करण्यात येईल अशी घोषणा Chandrashekhar Bawankule यांनी विधानसभेमध्ये नऊ जुलै रोजी म्हणजेच बुधवार रोजी केलेली आहे. खरं तर मोठ्या प्रमाणात आपल्याकडे जमिनीचं तुकडीकरण होत होतं, ही एकोणीसशे सत्तेचाळीसच्या वेळेची गोष्ट आहे. त्यावेळेस आपल्याकडे अशी परिस्थिती होती राज्यात की जमिनीचं तुकडीकरण झपाट्यानं होत असल्यामुळं जमिनी धारणा ही कमी होत होती. आपल्याकडे वारसा हक्कानं जमीन आपल्याला मिळते, पहिल्या पिढीतनं दुसऱ्या पिढीकडे, दुसऱ्या पिढीतनं तिसऱ्या पिढीकडे अशी जमिनीचं हस्तांतरणसुद्धा होतं आणि या सगळ्या प्रकरणामध्ये जमिनीची धारण क्षमता जी काय आहे ती कमी होते. म्हणजे पहिल्या पिढीला जर का एक एकर असेल तर दुसऱ्या पिढीमध्ये दोन मुलं झाली तर त्यांना अर्धा अर्धा एकर अशा पद्धतीनं आपल्याकडे वाटणंसुद्धा होतात आणि त्याच्यामुळे ते जमिनीवरचे जे काही मालकी हक्क आहे तर ते सुद्धा अशा पद्धतीनं एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे जातात. पण यामध्ये जमिनीचे तुकडे मोठ्या प्रमाणात पडतात. या पार्श्वभूमीवरती हा कायदा राज्य सरकारकडून लावण्यात आलेला होता, लागू करण्यात आलेला होता. आता याच कायद्यामध्ये शेतीच्या संदर्भात काही निर्णय झालेला आहे का, तर झालेला आहे, पण तो शहरी भाग आणि गावठाणाजवळील दोनशे मीटरचे जे काही क्षेत्र असेल, परिसर असेल यासाठीच आहे.
आता या भागामध्ये काय करता येणार आहे, तर एक गुंठ्याचे व्यवहारसुद्धा खरेदी विक्रीचे करता येऊ शकतात. अर्थात यामध्ये शहरी भाग आणि गावठाणाजवळील जमीन याचा समावेश करण्यात आलेला आहे. तर हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. असं बोललं जातंय की राज्यातील पन्नास लाख शेतकऱ्यांना याचा फायदा होऊ शकतो, कारण की या पन्नास लाख शेतकऱ्यांचे व्यवहार हे या पद्धतीच्या व्यवहारामध्ये अडकून पडलेले आहेत आणि त्यामुळं हा निर्णय ऐतिहासिक असल्याचं सुद्धा बोललं जातंय. तसा राज्य सरकारचा दावा सुद्धा आहे. राज्याचे महसूल मंत्री Chandrashekhar Bawankule यांनी असंही सांगितलं की आता हा निर्णयाची अंमलबजावणी कधीपासून करण्यात येणार, तर साधारणतः पुढच्या पंधरा दिवसामध्ये या निर्णयाच्या संदर्भात एक अधिसूचना तयार करून त्याचा एक स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर असेल ती तयार करण्यात येणार आहे. त्यानुसार त्यासाठीची कार्यवाही पुढची करण्यात येणार आहे. अशा पद्धतीची घोषणासुद्धा राज्याचे महसूल मंत्री Chandrashekhar Bawankule यांनी केलेली आहे. आता Chandrashekhar Bawankule नेमकं काय म्हणाले ते सांगताना तर तेही सांगतो. या निर्णयाच्या अंमलबजावणीसाठी पंधरा दिवसात आदर्श कार्यप्रणाली तयार करण्यात येणार आहे. या निर्णयामुळे सुमारे पन्नास लाख कुटुंबांना जमीन व्यवहाराचा फायदा होईल. एक जानेवारी दोन हजार पंचवीस नंतर अशा व्यवहारांमध्ये प्रचलित नियमांनुसार कार्यवाही करण्यात येणार आहे, असंही बावनकुळे यांनी स्पष्ट केलेलं आहे. खरं तर या संदर्भात संगमनेरचे आमदार अमोल खताळ यांनी प्रश्न उपस्थित केलेला होता विधानसभेमध्ये. या प्रश्नाच्या अनुषंगानं या चर्चेत जयंत पाटील, त्यासोबतच आमदार विजय वडेट्टीवार, प्रकाश सोळंके, विक्रम पाचपुते, अभिजित पाटील यांनीही प्रश्न विचारत सहभाग घेतलेला होता. राज्याचे महसूल मंत्री Chandrashekhar Bawankule यांनी अशी माहिती दिली की आठ ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजीच्या अधिसूचनेनुसार तर मुंबई शहर, मुंबई उपनगर, रायगड आणि अकोला जिल्हा वगळता राज्यातील इतर बत्तीस जिल्ह्यांमध्ये स्थानिक क्षेत्र घोषित करून बागायतीसाठी दहा आर म्हणजे दहा गुंठे आणि जिरायतसाठी वीस आर म्हणजे वीस गुंठे हे प्रमाणभूत क्षेत्र हे निश्चित करण्यात आलेलं आहे. आणि यामध्ये महानगरपालिका आणि नगर परिषदा हद्दीतील क्षेत्रांचा समावेश करण्यात आलेला नाही आहे. धारण जमिनीचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध करण्याबाबतचा एकोणीसशे सत्तेचाळीसचा कायदा आणि या कायद्यातील सात, आठ आणि आठ अ या कलमानुसार स्थानिक क्षेत्रामध्ये जमिनीचे तुकडे निर्माण होणार नाहीत, अशा पद्धतीनंच हस्तांतरण करता येतं. मात्र एक जानेवारी दोन हजार सोळा रोजीच्या अधिसूचनेनुसार विशेष नियोजन प्राधिकरण आणि नगर विकास प्राधिकरण अंतर्गत येणाऱ्या तसंच प्रादेशिक योजनेत अकृषिक वापरासाठी नियोजित केलेल्या जमिनी या कायद्याच्या तुकडेबंदीच्या नियमांपासून वगळण्यात आलेल्या आहेत. याचाच अर्थ असा की शहरालगतच्या आणि गावठाणापासून दोनशे मीटरच्या आतमध्ये जो काही परिसर आहे त्या भागासाठी आता एक गुंठ्याच्या अंतर्गत सुद्धा खरेदी विक्रीचे व्यवहार हे करता येणार आहेत. त्यामुळे त्याचा नक्कीच नागरिकांना फायदा होईल असा दावा केला जातोय. विधानसभेमध्ये या सगळ्या विषयावरती चर्चा ज्यावेळेस सुरू होती त्यावेळेस काही आमदारांनी असाही मुद्दा उपस्थित केला की नगर परिषद असेल किंवा महानगरपालिका असेल तर यांच्या जवळून जे काही गावं आहेत किंवा या लगतची जी काही गावं आहेत त्या गावांना सुद्धा या निर्णयाचा लाभ झाला पाहिजे, त्यांचाही यामध्ये समावेश करावा, तुकडेबंदी कायदा तिथेही रद्द करावा अशी मागणी करण्यात आली. दुसरीकडे राष्ट्रीय आणि राज्यमार्ग जे काही आहेत त्यांच्या आजूबाजूनं ज्या वस्त्यांचा विकास झालेला आहे त्या भागात सुद्धा या पद्धतीचा कायदा हा रद्द करण्यात यावा अशी मागणीही काही आमदारांकडून करण्यात आली आणि त्यावरती महसूल मंत्री Chandrashekhar Bawankule यांनी सकारात्मक प्रतिसाद देत या संदर्भातला जो काही निर्णय आहे तो आदर्श कार्यप्रणाली तयार करताना सर्व आमदारांच्या सूचना ह्या विचारात घेतल्या जातील आणि त्यानुसार पुढच्या सात दिवसांमध्ये आपल्या सूचना महसूल विभागाच्या अतिरिक्त मुख्य सचिवांकडे द्याव्यात असं आव्हान सुद्धा या आमदारांना केलं. तर अशा पद्धतीने हा तुकडेबंदीचा कायदा जो आहे तो शहर आणि त्यालगतच्या भागात, त्यासोबतच गावठाणापासून दोनशे मीटरच्या भागातच रद्द करण्यात आलेला आहे. त्यामुळं या भागातील नागरिकांना काहीसा दिलासा निश्चितच मिळणार आहे. या निर्णयाच्या बाबत विरोधी पक्षातील आमदारांनीही महसूल मंत्र्यांचा हा ऐतिहासिक आणि क्रांतिकारी निर्णय असल्याचं सुद्धा सांगितलेलं होतं. तुमचं याबद्दलचं काय मत आहे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.